हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्ट देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज मंगळवार दिनांक २ सप्टेंबर २०२५, शालिवान शके 1947 संवत्सर विश्वावसू अयन दक्षिण ऋतू शरद मास भाद्रपद पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची दशमी तिथी आहे. उत्तर रात्री 3:53 नंतर एकादशी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो मूळ नक्षत्र आहे. रात्री 9:51 नंतर पूर्वाषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो प्रीती योग आहे. दुपारी 4:39 नंतर आयुष्मान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तर ते तैतिल करण आहे. दुपारी 3:23 नंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री 3:53 नंतर वनिस करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य सिंह राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु मिथुन राशीत, तर शनिदेव मीन राशीत असणार. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. प्रथम शनीची शुभाशुभता आपल्या जन्मपत्रिकेत तपासून घ्यावी आणि त्यानंतरच आपण शनीची सेवा करायला सुरुवात करावी. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6:25 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:51 असणार आहे. मित्रांनो, आता गोचर ग्रहांची सद्यस्थिती देखील जाणून घेऊया. अस्तंगत ग्रह सध्या कोणी नाही. वक्री ग्रह शनी आहे, जो 13 जुलै ते 28 नोव्हेंबर पर्यंत वक्री असणार आहे. असा वक्री शनी आपल्याला काय फळे देईल हे ज्योतिषच आपल्याला सांगू शकतो. मित्रांनो, आता या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि या संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमानस्य ते ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीप भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1947 प्रभादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वासु नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे शुक्ल पक्षी भौम वासरे मूळ नक्षत्रे प्रीती योगे तैतिल करणे दशमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न गणप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 3:23 पर्यंत असणार आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळी याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 2, 4, 5 आणि 6. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 2 आणि 5. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 4 आणि 5. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 5. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 4 आणि 5. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर फक्त महादेवाची आपण करू शकता, अर्थात शिवलिंगाची, आणि महादेवाच्या अवतारांच्या मूर्तीची देखील प्राणप्रतिष्ठा आपण करू शकता, पण ती विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. यासाठी मुहूर्त दिला दिनांक 4 आणि 5. मित्रांनो, जर आपण शिवलिंगाची स्थापना आपल्या देवघरामध्ये घरी करणार असाल तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे आणि त्यांचे आचरण आपल्याकडून होत असेल तरच आपण आपल्या देवघरामध्ये शिवलिंग स्थापित करावे मित्रांनो. यासाठी आपल्याला पंडिताची मदत घ्यावी लागेल. आणि प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आपल्याला या मूर्तीवर दुसऱ्या दिवसापासून रुद्राभिषेक घेणे गरजेचे आहे. तेव्हाच अशा मूर्त्या प्राणप्रतिष्ठेत या जागृत राहतात, अन्यथा त्यांना खंडित मानले जाते आणि त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. परत एकदा दिनांक 4 आणि 5 हे मुहूर्त दिलेले आहेत, दोन मुहूर्त. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचा पूर्णपणे फायदा आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा नव्याने काही वेगळा मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे आपल्याला त्याचा काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो रात्री 9:51 पर्यंत आपण गौरी विसर्जन कुठल्याही परिस्थितीत करायला हवे मित्रांनो. मित्रांनो, दशमी श्राद्ध कर्म आहे. हे दशमी श्राद्ध कर्म या तिथीवर जर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर आपल्याला हे पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणं गरजेचे आहे. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा, अर्थात दुपारी 2 ते 4 या वेळेत साधारणपणे करा मित्रांनो. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला जे रेग्युलर आपण जे करतात होम यज्ञ या कर्मकांड तेच आपल्याला करायचे, केव्हाही नव्याने काही सुरुवात करता येणार नाही. राहू काळ दुपारी 3 ते 4:30 वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे आपण या काळामध्ये विशेष किंवा महत्त्वाची कामे शक्यतो करू नका, अन्यथा आपल्याला अपयश येण्याची दाट शक्यता राहणार आहे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा जो व्हिडिओ आहे मी तो याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.